मी संदीप शेंडगे. अ, माझा मुलगा देवांग शेंडगे हा All India Shri Shivaji Memorial Society Pune बोरीभडक या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये I T I करतो आहे. I T I करताना आणि आर टी आय झाल्यानंतर त्याला रेल्वेमध्ये पण जॉब लागू शकतो, काही प्रायव्हेट कंपन्या आहेत त्यामध्ये पण जॉब लागू शकतो. I T आयमधनं त्यांना कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू पण दिला जातो आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्याचे पूर्ण पूर्ण प्रयत्न केले जातात. तर मी आज I T आयला व्हिजिट केली तर मला खूप अ, छान वाटलं. मी सगळ्या मशनी पण पाहिल्या. मला अ, पाटील पाटील सरांनी आणि कोळी सरांनी आमच्या सर्वच अ, पालकांना पूर्ण मशनींची पण माहिती दिली आणि त्यांना कसं प्रशिक्षण दिलं जातं, त्यांचे प्रॅक्टिकल कसे होतात, अ, त्यांची थिअरी कशी असते, त्यांना अ, त्यांची हजेरी कशी घेतली जाते आणि किती हजेरीमध्ये त्यांना परीक्षेला बसण्याचा वाव मिळतो, हे सगळं सांगितलं. तर मला तर खूप छान वाटलं आणि मुलाचं भविष्य चांगलं घडणार आहे याविषयी मला पूर्ण खात्री आहे.